Welcome to my mini blog. नेहमी गुड फ्रायडेपासनं तीन दिवस सुट्टी असते. गुड फ्रायडे शुक्रवार येतो आणि शनिवार रविवार तिथं काय हक्काची सुट्टी. आणि त्या दिवशी Mahableshwarमध्ये खूपच छान वातावरण असतं. सगळं Mahableshwar सजवलेलं असतं, खूप पर्यटकांची गर्दी असते आणि त्यावेळेला Mahableshwarला जायला खूप भारी वाटतं, खूप मस्त वाटतं. वातावरण पण छान असतो, जरासा गारवा पण असतो आणि म्हणजे एक वेगळा Mahableshwarचा एक वेगळा लुक आपल्याला बघायला मिळतो. तर आम्ही श शुक्रवारी असं वाटलं की खूपच भयानक गर्दी असेल म्हणून शुक्रवारी जाण्याचं टाळलं, शनिवारी टाळलं आणि रविवारी राहवलं नाही, Mahableshwarला गेलो. Mahableshwarla सगळीकडे फिरून सगळे पॉईंट बघून झाल्यानंतर आम्ही मॅप्रो गार्डनला गेलो. तुम्हाला बघा दिसतच आहे मॅप्रो गार्डनमध्ये किती गर्दी आहे. आणि आतमध्ये गेल्यानंतर काही बायका आम्हाला नऊवारी साड्या घालून आम्हाला स्ट्रॉबेरीची वाटप करत होते. म्हणजे एंट्रीला स्ट्रॉबेरी होती बघा, किती इतकी लाल जरद मस्त अगदी, म्हणजे बघितल्या बघितल्या असं वाटत होतं की पटकन उचलावी आणि खावी, आणि तसंच झालं. मी बघितल्याबरोबर दोन तीन द्रोण स्ट्रॉबेरीने भरलेले पटपट घेतले हातामध्ये आणि खात खात थोडेसेच अंतर पुढं गेले. इकडं तिकडं सगळीकडं बघत होते काय सजवले, कसं सजवले वगैरे. आणि संपून आणि ती स्ट्रॉबेरी हातातली संपली. संपल्यानंतर मी पुन्हा एकदा आणायला गेले आणि परत दोन तीन ड्रोन आणले, राहवलंच नाही आहे. आणि मेन म्हणजे Mahableshwarमध्ये मॅप्रो गार्डनला फ्री स्ट्रॉबेरी मिळते. गुड फ्रायडेपासनं तीन दिवस तुम्ही किती पण स्ट्रॉबेरी खा, पण तिथेच खा, घरी आणायला परमिशन नसते. त्याच्यामुळे मी पोटभर स्ट्रॉबेरी खाल्ली. आणि त्याच्यानंतर रंगीबेरंगी माशांचं अगदी म्हणजे नेत्राचं आपल्या पारणं फेटेल एवढं भारी दृश्य, म्हणजे मी असले एवढे रंगीबेरंगी मासे मी अजूनपर्यंत तर कधी पाहिले नाही. व्हाईट कलरचे बघा मासा आणि त्याच्यावर रेड कलरनी अशी डिझाईन नक्षी असं काय कोणीतरी हातानेच काढलं आहे आणि त्याच्यामध्ये सोडलं आहे, असं सगळं वाटत होतं. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पण धबधब्याचं एक आपल्याला म्हणजे आपल्याला स्वतःला तरी जाता येत नाही, पण कमीत कमी डोळ्यांना तरी तेवढं भारी वाटत वाटत होतं की आपण धबधबा बघतोय, वॉटरफ्लो बघतोय. तर खूपच छान वातावरण होतं. आणि मग थोडा वेळ झाल्यानंतर मी नंतर थोडीशी खरेदी पण केली, कारण म मॅप्रो गार्डनला जाऊन आपण पिझ्झा बर्गर खाल्लाच, पण पिझ्झा बर्गर न खाणं आणि खरेदी न करणं म्हणजे हे आपला म्हणजे हे होतच नाही असं काही की मग थोडीशी तरी खरेदी आपण किती नाही म्हटलं तरी करतोच. आणि तिथे बघा खूप प्रकारचे ज्यूस, खूप प्रकारचे जेली, खूप चॉकलेट्स, खूप काय काय असतं, भरपूर असतं, भ भरपूर प्रकार असतं, सगळे फ्रेश असतात. मी आपला ब्लू ब्लूबेरीचा एक घेतला, परत कोकोनटचा एक घेतला आणि चॉकलेट्स वगैरे घेतले. आणि सगळीकडं वगैरे फेरफटका, नवीन काय आलं आहे का, नवीन काय ज्यूस आले का, चॉकलेट आले का, जेली आले का. आणि नंतर तुम ते सगळं बघितलं आणि पुढं आले की मला खाकरा दिसला. आणि मग मेथी खाकरा माझा आणि माझ्या मुलाचा एकदम फेवरेट. मग मेथी खाकऱ्याचा एक बॉक्स पटकन उचलला.
आणि ट्रेमध्ये ठेवला. ते सगळं घेऊन बाहेर पडल्यावर बाहेरचं दृश्य तर आहा, काय भारी आहे एकदम. सगळीकडे गाजर, परत पेरू आहे, स्ट्रॉबेरी आहे, म मलबेरी, ब्लॅकबेरी, भरपूर प्रकारच्या बेरी आहेत. पाच ते सहा प्रकारच्या बेरी तिथे होते, पण सगळ्यात जास्त लक्ष वेधलं म्हणजे ते स्ट्रॉबेरीनी. आणि ते सगळं स्ट्रॉबेरी वगैरे घेतली. एकदम स्वस्त स्ट्रॉबेरी होती, म्हणजे रविवारी. आणि इतकं छान वगैरे सगळं निसर्गरम्याचा वातावरणाचा आस्वाद घेत घेत आम्ही बाहेर पडलो.